प्रेम ही एक अशी भावना आहे जी कोणालाही जादूसारखी आकर्षित करते, पण केवळ सुंदर दिसणं किंवा बाह्यरूप यावरच प्रेम टिकून राहत नाही. मानसशास्त्र सांगतं की पुरुषाला एखाद्या स्त्रीवर प्रेम करायला लावण्यासाठी तिचं वागणं, विचार करण्याची पद्धत आणि भावनिक नातं निर्माण करण्याची क्षमता या गोष्टी जास्त प्रभावी ठरतात. खरं तर प्रेमाची सुरुवात मनातून आणि हृदयातून होते आणि ती हळूहळू विश्वास आणि आपुलकीत परिवर्तित होते. एखाद्या पुरुषाला तुमच्याकडे आकर्षित करायचं असेल तर सर्वप्रथम स्वतःवर प्रेम करा. आत्मविश्वास, आनंदी स्वभाव आणि स्वतःच्या आयुष्याबद्दल सकारात्मक दृष्टिकोन या गुणांमुळे पुरुष सहज प्रभावित होतात. त्याचबरोबर त्याच्या छोट्या गोष्टींकडे लक्ष देणं, त्याचं कौतुक करणं आणि त्याला समजून घेण्याचा प्रयत्न करणं हे नातं मजबूत करतं. संवाद ही नात्याची खरी किल्ली आहे. मनमोकळेपणाने बोलणं, त्याच्या आवडीनिवडींमध्ये रस दाखवणं आणि त्याला ऐकून घेणं यामुळे त्याला तुमच्याशी जवळीक वाटते. त्याचप्रमाणे त्याच्या स्वप्नांना प्रोत्साहन देणं आणि त्याच्या यशावर आनंद व्यक्त करणं हे त्याला तुमच्यासोबत सुरक्षित आणि महत्त्वाचं वाटण्यास मदत करतं. पुरुषांना स्वातंत्र्य आणि स्पेस महत्त्वाची वाटते. सतत नियंत्रण ठेवण्याऐवजी त्याला त्याच्या आवडीच्या गोष्टींसाठी वेळ देणं हे नात्याला निरोगी ठेवतं. त्याचबरोबर तुमचा स्वतःचा स्वतंत्र दृष्टिकोन आणि आवड जोपासणं हे तुम्हाला अधिक आकर्षक बनवतं. मानसशास्त्र सांगतं की हसू हे प्रेमाकडे नेणारं सर्वात सोपं शस्त्र आहे. हसतमुख राहणं, हलक्याफुलक्या गप्पा मारणं आणि सकारात्मक ऊर्जा पसरवणं यामुळे पुरुषाला तुमच्याशी वेळ घालवायला आवडतं. तसेच प्रामाणिकपणा, विश्वास आणि स्थिर भावनिक नातं ही त्याला तुमच्यासोबत जीवन घालवण्याची खात्री देतात. शारीरिक आकर्षण नाकारता येत नाही, पण फक्त त्यावर नातं टिकत नाही. व्यक्तिमत्व, विचारांची जुळवणी आणि परस्पर आदर हेच नातं दीर्घकाळ टिकवतात. त्यामुळे पुरुषाच्या मनात स्थान मिळवण्यासाठी तुमचं मनमोकळं वागणं, प्रामाणिक संवाद आणि हळूवार आपुलकी हेच खरे मार्ग आहेत. शेवटी सांगायचं तर प्रेम जबरदस्तीने निर्माण करता येत नाही. ते हळूहळू वाढतं, समजून घेण्याने, आदराने आणि विश्वासाने फुलतं. म्हणूनच एखाद्या पुरुषाला प्रेमात पाडायचं असेल तर सर्वप्रथम त्याच्या मनाशी नातं बांधा.